चिंटू, आज काय बनवू?
काय ग? जीरा राईस आणि दाल तडका बनवती.
बरं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाज्याची सगळीकडेच बोंबाबोंब असते आणि मुलांना अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट खायचं असतं, त्यासाठी ना पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी नाही तर बघा, तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली आहे मी. तुरीची आणि नुसते तुरीची डाळीचं केलं ना तर पित्त होतं, त्यासाठी तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली. आता यामध्ये ना पाणी घालायचं आणि ही डाळ आहे ना स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायची. आता इथं कुकर घेतला, या कुकरमध्ये ना ही डाळ घालून घ्यायची. कसं होतं, महिन्याचा शेवट असतो किंवा सुरुवात असो, जर पाऊसच पडायला लागला ना तर भाज्यांची लय बोंबाबोंब असते. मग त्यावेळेस आहे ना अगदी चविष्ट तोंडाला चव आणणारा आपण इथं आणि झटपट पद्धतीने डाळ तडका करणार आहे. तर इथं ना बघा पाणी घेतलंय मी आणि पाणीचं प्रमाण जर म्हणाल ना तर 1 वाटी तुरी डाळ होती तर त्यासाठी ना 2 वाट्यात पाणी घालून घेतलेले. आता इथं बारीक चिरलेला म्हणजे उभा स्लाइस केलेला कांदा घेतलाय, तो घालून घेणार आहे. इथं टोमॅटो चिरलाय, एक छोटा टोमॅटो घेतलाय. इथं आहे ना हिरवी मिरची घेतली स्लाइस करून. तर यामध्ये ना हळद घालून घेऊया, हिंग घालायचे थोडंसं. आता डाळ व्यवस्थित आणि गाळ शिजण्यासाठी ना इथं तेल घालून घेणार आहे. अगदी अर्धा चमचा तेल घातले, मीठ घालते आणि आता झाकण लावूया आणि मीडियम हीटवर आहे ना 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. खूप चविष्ट आणि आहे ना सुवासिक हा दाल तडका होतो. सुवासिक का होतो ना तो, त्यासाठी ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता गॅसवर आहे ना हा कुकर ठेवून घेते मी आणि डाळ शिजवून घेऊया. आता डाळ जिथं शिजतीये तोवर आहे ना आपण भात टाकून घेऊया. तर त्यासाठी ना इथं 1.5 वाटी तांदूळ घेतलाय आणि हा रेग्युलर जो तांदूळ तुम्ही खाता ना तोच घ्यायचा. तर हा जो तांदूळ मी घेतलाय ना तर हा इंद्रायणी तांदूळ घेतलाय आणि हा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचाय. यातलं पाणी उपसून घेते. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलाय, हा यामध्ये पाणी वगैरे मी घालणार नाही, हा साईडला ठेवून घेऊया. आता इथं एक टोप ठेवलाय, यामध्ये ना मी घालणार आहे 1 चमचाभर तूप. आता हे घरचंच तूप घेतलंय. आता तूप छान वितळतंय, यामध्ये ना 2 तेजपान घालून घेते, एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, 1 चमचाभर जिरं. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आणि रेग्युलर जर तुम्ही भात करत असाल ना तर त्यामध्ये ना दालचिनी खरंच घाला तुम्ही. दालचिनीने काय होतं, एकतर भातामध्ये जे फॅट असतं तो फॅट आपल्या शरीरामध्ये उतरत नाही आणि हा तांदूळ आहे ना आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. दालचिनीने ना सुगंध भाताला चांगला लागतो. तांदूळ तुपावर चांगला परतून घ्यायचा.
एखाद दुसरा मिनिट परतून घेतला. आता यामध्ये ना मी घालणार आहे गरम पाणी. गरम पाणी घातलं ना तर भात चांगला मोकळा मोकळा होतो. मिक्स करून घेऊया. तुम्ही ना आतापर्यंत खूप पद्धतीचे दाल तडका खाल्ला असेल, पण अगदी सोपी आणि झटपट पद्धतीने याने ही पद्धत आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. तर बघा, गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, अगदी झटपट भाताला उकळी येते आणि भाताला उकळी आली की यावर झाकण ठेवूया. आता यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो करूया आणि लो हीटवर आहे ना हा भात व्यवस्थित शिजवून घेऊया. आता भात चेक करूया. ते बघा, मस्त असा मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे आणि अजिबात चिकट नाहीये. भात तयार झालाय. आता डाळ चेक करूया. ते बघा, एकदम गाळ अशी झालेली आहे, जशी पाहिजे ना तशीच झालेली आहे. आणि जे पाण्याचं मेजरमेंट आपण घातलं होतं ना ते सुद्धा अगदी परफेक्ट झाले. आता याला तडका देणार आहे ना तो अगदी वेगळा देणार आहे, त्याने चव खूप छान लावा वाढते. याला जो तडका देणार आहे ना या तडक्याने आहे ना जी चव खूप छान वाढते. आता इथे एक तडका पॅन ठेवलाय, यावर ना आपल्याला तडका देऊन घ्यायचंय. त्यासाठी आहे ना तेल घालून घ्यायचंय. तर 2 चमचे तेल घातलेले, यामध्येच ना पाव चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडायला लागली की यामध्ये जिरे घालायचे पाव चमचा. कढीपत्त्याची पानं घालते, बारीक चिरलेला लसूण, बारीक किसलेलं आलं. आता ही फोडणी ना चांगली अशी भाजून घ्यायची आहे. जितकी फोडणी ना चांगली खमंग भाजती ना तितकीच दाल तडक्याला आहे ना चव छान लागते. आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लोच ठेवली आहे मी, अजिबात वाढवलेली नाहीये. आता यामध्ये आहे ना एक बेडगी मिरची घेतली, ती अशी तोडून घालणार आहे. थोडंसं फोडणीमध्ये हिंग घालायचंय, तर तुम्ही आहे ना फोडणीमध्ये हिंग जरूर घाला, त्यांनी चव खूप छान अफलातून लागते याची. आता ना गॅस बंद करायचंय आणि यामध्ये घालायचंय बेडगी मिरचीचं लाल तिखट. त्यामुळे काय होतं, लाल तिखट आहे ना जळत नाही आणि फोडणीला सुद्धा आहे ना सुगंध छान येतो. आता ही गरमागरम फोडणी आपण घालूयात तडक्यावर, डाळीवर. छान असा तडका बसला पाहिजे. आता जे राहिलेलं होतं ना डाळीमध्ये घ्यायचंय डाळ आणि ही तडक्या पॅनमध्ये घालून घ्यायची. डाळ आपली दाल तडका तयार आहे. बघू शकता अगदी पातळ सुद्धा नाही आणि अगदी घट्ट सुद्धा नाही. डाळी भातासोबत आहे ना खूप छान अफलातून याची चव लागते. आता तुमच्याकडे कोथिंबीर असू द्या अगर नसू द्या, नाही घातली तरी हरकत नाहीये, पण असा दाल तडका आहे ना रेडी झालाय सर्व करण्यासाठी.
सर्व करूया. तर भात आहे ना बघू शकता अगदी मोकळा मोकळा असं झालेला आहे, सुंदर असा दिसतो. आणि सोबत अशी जर डाळ गरमागरम भेटली ना पावसाळ्यामध्ये, वा मस्तच. तर एकदा आहे ना असा दाल तडका करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.